Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. तुमचा मुलगा जितेंद्र हा आमच्या मुलीला पाहून झाडाखाली उघडा का झोपला असं म्हणून आरोपींनी बाळासाहेब कदम आणि त्यांच्या घरामध्ये लोकांना काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा इथे पंधरा एप्रिल रोजी ही घटना घडली आहे. बाळासाहेब सहादू कदम यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये याबद्दल फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीमध्ये म्हटलंय की बाळासाहेब कदम यांची राहुरी शिवारामध्ये शेत जमीन आहे, ती तिथेच त्यांचा भाऊ दत्तात्रय महादू कदम यांची देखील शेत जमीन आहे. दोघांमध्ये शेतातील सामायिक रस्त्यावरून वाद आहेत. पंधरा एप्रिल रोजी रात्री आठच्या दरम्यान बाळासाहेब कदम हे घरी असताना तिथे आरोपी आले आणि म्हणाले की जितेंद्र हा झाडाच्या खाली आमच्या मुलीकडे पाहून उघडा का झोपला होता असं म्हणून आरोपींनी बाळासाहेब कदम, त्यांची पत्नी लताबाई आणि मुलगा जितेंद्र यांना वीट, लाकडी काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केलं, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली आहे. दरम्यान बाळासाहेब कदम यांच्या फिर्यादीवरून आरोपी सोपान कदम, बाळासाहेब रामभाऊ कदम, किशोर दत्तू कदम, सोमनाथ दत्तू कदम, उज्ज्वला किशोर कदम, अर्चना सोमनाथ कदम या सहा जणांवरती मारहाण आणि धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.